जोपर्यंत धनंजय मुंडे हे दोषी आहेत हे सिद्ध होत नाही तोपर्यंत आम्ही त्यांचा राजीनामा घेणार नाही, अशी भूमिका उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मांडली आहे. तीच आमच्या सरकारचीही भूमिका आहे असं जाहीरपणे सांगणारे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी संतोष देशमुख हत्या प्रकरणासह इतर आरोपांवर मंत्री धनंजय मुंडे यांची पाठराखण केली. मात्र आता प्रकरण सरकारच्या गळ्याशी येऊ लागल्याचं लक्षात आल्यानंतर मात्र त्यांनी धनंजय मुंडे यांच्या पाठीशी असलेला हात काढून घेतलाय. तेवढ्यावरही मुंडे राजीनामा देत नसल्याचं लक्षात येताच तुम्ही राजीनामा देताय का की मी तुम्हाला बडतर्फ करू अशी निर्वाणीची भाषा करून मुंडेंना मंत्रिपदावरून पायउतार होण्यास मुख्यमंत्र्यांनी भाग पाडलंय. त्याला कारणीभूत केवळ देशमुखांच्या हत्येचे फोटो ठरले नाहीत, तर हे प्रकरण सरकारच्या अंगाशी येत असल्याची जाणीव उशिरा का होईना मुख्यमंत्र्यांना झाली, म्हणून त्यांना ही पावलं उचलावी लागली आहेत. काय आहे पडद्यामागचं राजकारण जाणून घेऊयात Mission Politics मधून. नमस्कार, मी समीक्षा. भाजप सोडून राष्ट्रवादीत गेलेले धनंजय मुंडे यांना शरद पवारांनी विधान परिषदेचं विरोधी पक्षनेतेपद दिलं होतं. आपल्या आक्रमक शैलीत सभागृह गाजवणाऱ्या मुंडेंनी अल्पावधीत राज्याच्या राजकारणात छाप पाडली. मुख्यमंत्री झाल्यानंतर देवेंद्र फडणवीस यांचेही धनंजय मुंडे यांच्याशी सलोख्याचे संबंध निर्माण झाले. विरोधी पक्षाच्या नेत्याला आपल्या ताब्यात ठेवण्यासाठी सर्वच सत्ताधारी चलाखी खेळत असतात. तसाच प्रयत्न 2014 ते 19 मध्ये मुख्यमंत्री असताना देवेंद्र फडणवीसांनी केला. विधानसभेत त्यांनी एकनाथ शिंदे, राधाकृष्ण विखे पाटील या नेत्यांना युतीत ओढून मंत्रिपद दिली, तर विधान परिषदेत राष्ट्रवादीचे धनंजय मुंडे यांच्याशी सलोख्याचे संबंध ठेवले. यामागे दोन कारणं होती. एकतर विरोधी पक्ष नेते सरकारशी फार आक्रमक वागणार नाहीत आणि दुसरं म्हणजे बीड जिल्ह्यातील भाजप नेत्या पंकजा मुंडे यांना चेक देण्यासाठीही धनंजय यांचा वापर फडणवीस यांना करायचा होता. यातून दोन्ही नेत्यांमध्ये चांगले संबंध प्रस्थापित झाले होते. ते महायुतीत राष्ट्रवादी येण्यापर्यंत कायम राहिले. हे सर्व सांगण्याचं कारण म्हणजे संतोष देशमुख हत्या प्रकरणात व वाल्मिक कराडच्या खंडणी प्रकरणात अप्रत्यक्ष सहभागाचे आरोप झालेल्या मंत्री धनंजय मुंडे यांना फडणवीस सरकारनं सुमारे 3 महिने जे अभय दिलं त्यामागे युती धर्म निभवण्याचं एक कारण तर होतच, पण धनंजय मुंडेंशी असलेले सलोख्याचे संबंध हेही दुसरं पण सर्वात महत्त्वाचं कारण होतं. खरं तर फडणवीस यांची स्वतःची प्रतिमा स्वच्छ आहे, त्यामुळे ते अशा भ्रष्ट व कलंकित मंत्र्यांना कदापि मंत्रिमंडळात ठेवणार नाहीत अशी जनतेची भाबडी आशा होती. भाजपच्या व शिंदे सेनेच्या काही मंत्र्यांना त्यांनी घरचा रस्ता दाखवून ते सिद्धही केलं, पण धनंजय मुंडेंच्या बाबतीत मात्र हे निकष फडणवीस यांनी लावले नाहीत. ही चूक झाल्याचं लक्षात आल्यानंतरही 3 महिने ते चुकीच्या निर्णयाचं समर्थन करत राहिले. यामुळे फडणवीस सरकारच्या प्रतिमेला तडे गेले. पण फडणवीस यांनी अगदीच डोळे बंद करून धनंजय मुंडेंवर विश्वास ठेवला असंही नाही.
3 महिने पाठराखण करून त्यांनी युतीचा मित्रधर्म निभावला. पण दुसरीकडे भाजपचे आमदार सुरेश धस यांनी सुरू केलेल्या मुंडेंविरोधी भूमिकेत कधीही अडसर आणला नाही. खरं तर फडणवीस यांनी ठरवलं असतं तर धस यांना एक आदेश देऊन ते गप्प बसवू शकले असते, पण त्यांनी धस यांना मोकळीक दिली. त्यांच्या माध्यमातून मुंडेंचे सर्व काळे कारनामे समोर आणले. वाल्मिक कराड या मुंडेंच्या निकटवर्तीयाच्या गुन्ह्यांचा पाढा धस यांनी वाचला. यातून मुंडेंचे कारनामेही समोर आले. दुसरीकडे संतोष देशमुख हत्या प्रकरणात SIT कडे मुंडे व कराड विरोधात जे जे पुरावे जमा होत होते त्याचे अपडेट गृहमंत्री म्हणून फडणवीस यांच्याकडे येत होते. यातून मुंडेंच्या निकटवर्तीयांच्या गुन्ह्यांबाबत फडणवीस अवगत होत होते. या SITच्या पथकालाही मुंडे समर्थकांविरोधातील पुरावे गोळा करण्यापासून फडणवीस यांनी रोखलं नाही. संतोष देशमुख यांच्या निर्घृण हत्येचे व्हिडिओ आरोपपत्रासोबत जोडण्यापर्यंत SITला फडणवीसांनी मोकळीक दिली होती. म्हणजे एकीकडे अजित पवार व धनंजय मुंडे यांना आम्ही तुमच्या पाठीशी आहोत हे दाखवण्याचा फडणवीसांनी प्रयत्न केला, तर दुसरीकडे पोलीस विभागाच्या माध्यमातून मुंडे समर्थकांच्या गुन्ह्यांचे एक एक ठोस पुरावे गोळा करत होते. दुसरीकडे आमदार सुरेश धस यांनाही मुंडेंविरोधात गंभीर आरोप गौप्यस्फोट करण्यासाठी हे गोपनीय पुरावे काही विशिष्ट यंत्रणांमार्फत पुरवले जात होते. या माध्यमातून गेली 2 ते 3 महिने धनंजय मुंडे यांची संपूर्ण महाराष्ट्रात बदनामी झाली. असे नेते मंत्रिमंडळात नकोत असं आता त्यांच्या पक्षातील व मित्रपक्षातील नेतेही बोलू लागले होते. याच दरम्यान अंजली दमानिया यांनी कृषी साहित्य खरेदीत झालेल्या कोट्यावधींचा घोटाळा बाहेर काढला. 500 कोटींचा पीक विमा घोटाळा सुरेश धस यांनी बाहेर काढला. महादेव मुंडेंच्या खुनाचं प्रकरणही धस यांनी लावून धरलं होतं. या सर्व प्रकरणात धनंजय मुंडे हेच खलनायक आहेत हे महाराष्ट्रभर सिद्ध करण्यात भाजपला यश आलं. देशमुख यांची अतिशय निर्घृण हत्या करण्यात आल्यामुळे आधीच महाराष्ट्राचं समाजमन संतप्त होतं. त्यातच मृत्यूपूर्वी देशमुखांवर जे अमानवी अत्याचार करण्यात आले त्याची छायाचित्र जी आरोपपत्रात समाविष्ट करण्यात आली ती माध्यमांपर्यंत पोहोचवण्याचं काम काही विशिष्ट यंत्रणेनं केलं. ही छायाचित्र पाहून समाजातून संतप्त प्रतिक्रिया उमटू लागल्या. त्यामुळे सरकारच्या प्रतिमेला तडे जाण्याची चिन्ह निर्माण झाली. अजित पवार एक वेळ गुन्हेगार नेत्याला पाठीशी घालू शकतील, पण फडणवीसांकडून ही अपेक्षा नाही अशा प्रतिक्रिया सामान्य जनतेतून उमटू लागल्या. आता गळ्यापर्यंत पाणी आल्याचं लक्षात आल्यानंतर मात्र फडणवीसांनी मुंडे प्रेम बाजूला ठेवून अग्रेसिव्ह भूमिका घेतली आहे. विधिमंडळ अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी हे भयंकर फोटो माध्यमातून बाहेर आले. त्यामुळे धनंजय यांनी तातडीनं राजीनामा द्यावा असं फरमान मुख्यमंत्र्यांनी काढलं. अजित पवारांनाही तसं कळवण्यात आलं, पण धनंजय मुंडे मात्र राजीनामा देण्यासाठी तयार नव्हते. अजून माझ्यावर कुठला गुन्हाच दाखल झालेला नाही, मग मी राजीनामा का देऊ असा त्यांचा युक्तिवाद होता. सरकारची प्रतिमा डागाळत असल्याबद्दल त्यांना काही सोयरसुतक नव्हतं. अजित पवारांचा आदेशही ते ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हते.
अशा परिस्थितीत 3 मार्च रोजी रात्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार, चंद्रशेखर बावनकुळे, सुनील तटकरे व धनंजय मुंडे यांची एक गोपनीय बैठक झाली. त्यात तुम्ही राजीनामा देणार नसाल तर मला राज्यपालांना पत्र लिहून तुम्हाला मंत्रिमंडळातून बडतर्फ करावं लागेल, असं फडणवीस यांनी धनंजय मुंडे यांना निक्षून सांगितलं. अजित पवारांनीही त्यावेळी धनंजय यांचा बचाव करण्याचा प्रयत्न केला नाही. त्यामुळे इच्छा नसताना मुंडे यांनी 4 मार्च रोजी मंत्रिपदाचा राजीनामा दिला. मुळात इतके दिवस धनंजय मुंडे यांची पाठराखण करणं ही फडणवीस यांची चूकच होती, त्याला माफी असण्याचं काही कारण नाही. पण आता त्यांच्यामुळे आपल्या सरकारच्या नाकातोंडात पाणी जाऊ लागल्याची जाणीव झाल्यानंतर मात्र फडणवीसांनी एखाद्या मिठाच्या खड्याप्रमाणे मुंडे यांना मंत्रिमंडळातून बाहेर काढण्याची भूमिका घेतली. त्याला उशिराचं शहाणपण असंच म्हणावं लागेल. हे करताना उद्या मंत्रिपद गेल्यामुळे धनंजय मुंडेंकडून सरकारला काही त्रास होऊ नये यासाठी त्यांच्याबाबत काही पुरावेही हाती ठेवल्याची माहिती आहे. या घटनाक्रमात मंत्री पंकजा मुंडे यांची प्रतिक्रिया तितकीच महत्त्वाची आहे. एकतर धनंजय मुंडे यांनी आधीच राजीनामा दिला असता तर हा विषय इतका ताणला गेला नसता, असं पंकजा म्हणाल्यात. इतकंच नव्हे तर ज्यांनी हा राजीनामा घ्यायला पाहिजे होता त्यांनीही यापूर्वीच घ्यायचा होता, असं सूचक वक्तव्य करून पंकजा यांनीही अप्रत्यक्षपणे या विलंबाला देवेंद्र फडणवीस व अजित पवार हेच दोषी आहेत हे दाखवून देण्याचा प्रयत्न केलाय. तसंच जर धनंजय यांनी मंत्रिपदाची शपथच घेतली नसती तरीही इतका विषय वाढला नसता, हे सांगताना धनंजय यांना मंत्रिमंडळात घेण्याची चूकही फडणवीस यांनी केल्याचं अप्रत्यक्षपणे पंकजा मुंडेंनी नमूद केलंय. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याला 3 महिने उशीर झाला, त्याला जबाबदार देवेंद्र फडणवीस आहेत का अजित पवार? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.